नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया गंगाखेड तालुक्यातील. गंगाखेड शहर येथे आज पूर्णपणे दसरा सण असताना देखील मासमंदीचे सावट दिसून येत होते. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याबरोबर कापड व्यवसायावरही मोठा परिणाम दिसून येत आहे. एकंदरीत आज दसरा सण असताना देखील शेतकरी कोणताही खरेदीसाठी आला नव्हता, असं या ठिकाणी कापड व्यावसायिक सांगत होते. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात काही क्षण.
नमस्कार, मी गजानन कापसे. आपण पाहताय Marathwada Live News, आवाज जनतेचा. गोदावरी पट्टा पूर परिस्थितीमुळे आज दसरा सण असून देखील बाजारपेठेमध्ये कुठेही बी आपल्याला गर्दा पाहायला भेटणार नाही. इकडे पहा, आता आपण इथे एक केशव रेडीमेड या दुकानात आपण त्या दुकानदाराला
केशव अर्जुन कानडे, केशव रेडीमेड, गंगाखेड.
बर, सध्या गंगाखेडला पूर परिस्थिती भरपूर आहे, त्याच्यामुळं काय कुठं गर्दा आहे, काही दिसून झालाय तर आपलं ह्याविषयी दोन शब्द सांगा.
हो. नाही नाही, काही नाही आहे पूर्ण. गंगाखेडची अशी परिस्थिती आहे आज की निव्वळ शेतकऱ्यावर सर्व अवलंबून असल्यामुळं काय मार्केटला कोणीही येत नाही आहे. त्याच्यामुळं व्यापाऱ्याची सुद्धा परिस्थिती खूप बेकार आहे आज. तसं पाहता त्यांना शेतकऱ्यावरच सर्व सर्व अवलंबून आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की की बाबा शेतकरी जाम तर सगळं मार्केट जाम. आणि दसऱ्याच्या सणाच्या वेळी जर ही मार्केटची परिस्थिती बघा, इथे केशव रेडीमेड आम्ही आलो असता वरी जे हरी कानडे जे आपण त्यांना असा आज ही परिस्थितीबद्दल त्यांना दोन शब्द विचारू बुवा.
गिऱ्हाईक करण त्यानुसार काहीतरी मदत करावी असे बोलून दोन माणसं संपतो.
त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा हे गोदावरीला पूर आल्यानं इतका धंद्यावर परिणामावर जे त्यांचा फटका बसला की ऐन दसऱ्याच्या सणा देखील आपण पाहू शकता कुठेही गर्दी आम्हाला पाहायला भेटली नाही आणि त्यांचं देखील अतोनात नुकसान आहे, कारण शेतकरी सुखी तर सर्व सुखी. धन्यवाद.